आत्ता कळालं. हा बघा काजू, खूप छान असा. ऊन भरपूर लागतंय आणि आलोय आम्ही काजूवरती. एक बी भेटली सुकी. हे घे न्यू. ए हे बोंड काढ चल. ऊन खूप लागते रे बाबा. हे घे बी काढून दे ना जरा. पूर्ण एरिया बघा काय भारी आहे. गावचं वातावरण खूप छान आहे. एवढेसेच काजू मिळाले, कारण काजू पूर्णपणे उलगून गेले आता. काही सुद्धा काजू राहिले नाही. यायला थोडा उशीरच झालाय. घे घेऊन ये इकडं. ह्याच्यावर काय आहे बघूया. आंब्याचं झाड. या काजूवर सुद्धा काही नाही आहे, पूर्णपणे उलगून गेलंय, काय नाही राहिलं. याच्यावरती याच्यावरती सुद्धा काही नाही.
होती काय नाही.
हम्म. पाणी नको उडू. चल त्याच्यावरतीच चल जाऊया परत. त्याच काजूवर जायचं आहे, कारण काजू मिळण्याची शक्यता फक्त त्याच काजूवर आहे. चल.
उई देवा.